भिक्या भिक्या, अरे गावच्या वरातीत नाचून नाचून फार आवरण यायची पाळी आली मर्दा.
अरे
अरे एका तू झालास लगीन करून रिकामा.
होय की. अरे चिक्या, परवा पोरगी बघायला वाडीत गेलेलं काय झालं त्याच?
अरे सगळं ठरलं तर तिच्या मामानं ख्यात काढलं मर्दा.
अरे पण पोरगी तर चांगली होती का नाही मर्दा?
कुठलं मर्दा, पोरगीचं नाक काय बघतोस, कुचून सांडगा घातल्या गत. अरे शेंबडा फणूस बरा, कायम बिरबिरलेली. भिक्या मर्दा, लग्न वयातच झाली पाहिजे.
होय होय होय. अरे वयाच्या 40व्या वर्षी माझं लगीन झालंय.
तरी बरं अर्धी लाकडं नदीवर गेल्यावर झालं नाही ते.
अरे मी पुढनं आलो की मागणं लोक नावं ठेवायची. आला मग वासाळ त्याला बोकुळ म्हणायची, त्याला काय ब्याला ठेवलाय काय म्हणायची. तवा जीव कसा झुरझुरायचा रे. 60 किलो होतं वजन माझं, 65 किलो झालं रे.
मग रे
आई म्हणायची कसा काळजीनं ठकलायच बघ.
वय वय काळजीने टकरायलास का दुसऱ्या कशाने? लगीन कसं झालं सांग तुझं?
काय सांगू मर्दा, लग्नासाठी नको त्या पाहुण्याचं हुमरं झिजवलं, खरं कुणी मान धरली नाही रे.
मग
मग घातला तुझ्यासारखा एक एजंट मधी.
पुढं रे?
हा ऐक, त्याला म्हणलं आंधळी असून दे, पांगडी असून दे, नाहीतर संख्यावानी आबाळ बघतेली असू दे, पण एकदाच लगीन ठरीव म्हणजे ठरीव.
मग ठरलं का?
अरे एकदाच त्या बिचाऱ्यानं ऐकलं आणि लगीन ठरलं.
मग सुटलाच मर्दा.
कुठलं काय लेखा, सगळं झालं, लगीन ठरलं. इकडं तुला सांगतो मांडव घातला, अक्षताची टायमिंग जवळ आली आणि तिकडनं फोन आला रे.
काय झालं?
तिकडनं फोन आला,
अरे रडू नको रे, काय झालं सांग.
रडण्यासारखा फोन आला रे. नवरीची आजी मिली रे.
मग लग्नात मोठं इग्न आलं की रे.
अरे त्या देवाच्या पण आईला लावला अंगारा, अरे पार तोंडापाशी आलेला घास पाठीमागे घ्यायला लागलाय.
देवाचं काय चुकलेलं नाही सोडयात. मग पुढं काय झालं?
अरे मग एजंटला हळूच बाजूला बोलवून सांगितलं, एवढं लगीन होऊ दे, मग कुठं पण जाऊ दे तिकडे.
मग मग झालं काय खरं पुढं?
अरे काय सांगू, गडबडीत अक्षरा तेवढ्या पडल्या आणि मांडववाल्यानं मांडव कवा काढून नेल्याला कळाला पण नाही रे.
मग काय इनपणाला गेला असशीलच की.
अरे कुठलं काय मर्दा येईल पण. परवा सासरा आला आणि म्हणाला, म्हातारी मेल्यामुळे गडबड झाली, उद्या आमचा बेंदूर आहे, बेंद्राला या आणि पाठ परतून जावा.
मग कसा गेला सासरवाडीला?
पहिल्यांदा गेलो.
होतो सासरवाडीला, पहिल्यांदा गेलो होतो सासरवाडीला. गाव सारं बघायला लागलं माझीच वाट आणि सिनेमातल्या नटावानी आला मला थाट. तेवढ्यात नवळ ऐकलं मेवण्यानं मला हाताला धरला आणि म्हणाला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला, दाजी घराकडे चला.
मग काय भिक्या, सासून कोंबडा बिंबडा कापला असेलच की? हा,
काय विचारते तोंडवर करून, कोंबडा बिमडा कापला असेल म्हणून. कुठलं काय मर्दा, सोप्यात जाऊन बसलो तर सासूबाईनं कानावलं काय, खडुगळं काय. हे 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 मी म्हणालो सासूबाईंचं खडुगळं एवढं मोठं तर साचा केवढा असेल. तेवढ्यात बायकोनं आतनं डोळं वटारलं.
अरे तू तर म्हणत बायको देवगुणाची आहे,
अरे देवगणाची कुठली, ही तर होबला गुणाची निघाली.
आणि आज काय स्पेशल दिवस आहे म्हणत की.
वय वय, आज बायकोचा वाढदिवस आहे, खरं स्टेटस लावायला नाही रे, म्हणून बिळकी फुगल्या काय फुगली रे. जातो बाबा आता आईच्या माघारी गोबी मंचुरी आणि दोन लांबड्या कॅडबऱ्या देतो तिला.
शाबास शाबास.
हे रंभे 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 रंभे
आता लई लाडात आलाय सर. हा
येणार की तर लग्नाची आहेस म्हणून मला काय कोणाचं भ्या आहे काय?
वय वय, लग्नाची लग्नात तवा 5 बकरी कापणार म्हणून सांगितलं सर आणि एकच बकर कापला सर. आणि वर माझ्या माहेरच्या माणसासनी एक एकच फोड घातला सर.
त्याचं काय झालं, बजेट कमी होतं ग, सगळ्या पंक्तीत पुरवायचं होतं नाही.
अव माझ्या माहेरात 8 दिवसाला एवढं एवढं मटण खात्यात.
तर तर तुझा बा काय बकासुराच्या घरात जन्माला आलता काय? काय सांगतीस माहेरचा आयाटान. परवाईचा बा आलता, रात्री वस्तीला राहिला, सकाळी उठून आंघोळीला गेल्यावर आपली फाटकी चड्डी ठेवली आणि माझ्या पाची चांगली चड्डी याला घालून
म्हणालच की असं काय तर माझ्या बाला. बास करा तुमचं. मला लई लांब लांबची स्थळ यायची, तुम्हाला सांगतो.
हो होय होय होय, लांब लांबची येणारच की, जवळच्याची सगळी तुझी गुण माहितीच असणार. म्याच म्हणून धाडस केलंय, नाहीतर गेली असतीस गल्ली गल्लीत नाही साड्यावर टप पिकायला.
अव मी हाय म्हणून राहिलो, दुसरी असती तर राहिलीच नसती. अहो मी हाय म्हणून तरोतरच खात असा झुणका. अहो कसला भारी करतोय मी.
झुणका काय करती, शेंगदाण्याचा कुट्टाच घालती नी. अगं तुझ्या तोंडावर टाळा आहे का? एका टायमाला चौघांचं जेवण खातीस आणि मला उपाशी ठेवतीस. बरोबरच्या बायका दिवस उजडायला रानात जात्यात आणि तू दिवस दिवसभर मोबाईल घेऊन नको नको ती रील्स बघत बसतीस.
बसणारच. तुम्ही कवा काय माझा हायार मायार केलाय सा?
आयार मायार करायला तुझ्या बाला लग्नात 2 लाख रुपये दिले आता मी.
2 लाख रुपये दिले अगं म्हणून लगीन झालंय तुमचं. नाहीतर गावात बघा किती जण फिरत्यात बिन लग्नाचे ते, आणि तुम्ही बी उभं राहतातच की बाजारवाड्यात लाईट टपकीत.
होय होय, म्हणून तर ह्यो शोरूमचा पीस माझ्या गळ्यात पडलाय. अरे पण वरीच झालं तरी हिचा स्टार्टरच लागना.
तर स्टार्टर लागणार. अगं तुमचं इंजन चांगलं आहे का?
इंजनाचा काय नाद करतीस तो? ह्या इंजनाला अशा लय हिरी उपसल्या.
बसा, काय पण बोलतासा.
तसं ना, बाद झाली भांडण. उगाच तू एक बोललीस की मी दोन बोलणार, भांड्याला भांड लागले की आवाज होणार. त्याच्यापेक्षा आपलं भांडण मिटवूया. संसार म्हणलं की भांड्याला भांड लागणार.
बस बस.
बास नको.
आणि काय
आमची लग्नाचा वाढदिवस नाव तू नाव घे की.
आधी तुम्ही घ्या.
मी घेऊ म्हणतीस होय? खरं तर ते कसं असतं की लेडीज घेतो.
आता घेतासा?
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका.
बर
आला आला रुखवत, रुखवतावर होता मेकअपचा खोका. सारखा सारखा मेकअप करून दिसायला लागली या ही छक्का.
बर,
घे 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 घे.
ऐका ऐका. भिकाजीराव बरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा. भिकाजीरावांबरोबर लग्न करून माझ्या आयुष्याला लागला घोडा. मी यांची म्हस आणि ह्यो माझा बिनकामाचा रेडा.
भास्कर बाई भास्कर, गावा पुढं गंमत जाऊ नको. हात जा हात जा
आज जा नाही, तुम्ही बी चला.
जायचा वाट दिवस लग्न.
काय काय कुठे गेलतीस लोकांची दारं पुसायला? हा, अगं रील्स करायच्या नादात लक्ष आहे का तुझं घरात? आणि काय रे देखनिया, बायको लागली नाचायला आणि तू लागला व्हिडिओ करायला. काय लाज बीज काय आहे काय नाही? काय लाज सगळी गुंडून ठेवला का खुट्टीला? घरात लक्ष आहे का? हे बघ, भांड्याचा गराडा केवढा पडलाय बघ. हा, सारखी नवऱ्याच्या गाडीवर बसतीया आणि ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया, ह्या गल्लीतनं खाली जातीया आणि त्या गल्लीतनं वर येतीया. हा, बचत गटाच्या नावाखाली लोकांची घरं हिंडतीयस होय ग हे वादे.
वय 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 तर हा? घरात आई ती खातीस आणि गल्लीत चार चौघीसनी घेऊन फटका मांडतीस आणि वर लोकांच्या घरात भांडणं लावून डोसकी फुडतीस. चांगली सुदी आहेस की.
अगं अगं अगं, तुझं काय म्हणू तुला, माझं काढतीयस होय का? हे सांगू का नवऱ्याला, सांगू का? हा, अगं बचत गटाच्या नावाखाली 10 जणींचा घरात अड्डा केलाय अड्डा. आणि तुमच्या हिशोबाच्या कालव्यानं माझा माथा उठलाय का, माझा माथा उठलाय.
म्हातारे, तुझ्या तोंडाला कोण लागेल का? चार जणीसनी आयरी मिठी लागशील बघ तू.
अगं म्हातारी कुणाला म्हणतीस काय?
तुला तुला तुला
अगं हे वसाड तोंडाचे, अगं अजून एक केस बी पिकला नाही माझा, एक केस.
हा?
रोज नक्काव नक्क घासून योगा करते मी.
योगा करते मी. होय तुझं योगा. अगं नक्कावर नक्क घासून, नक्कावर नक्क घासून केस काळी व्हायची लांबच. तुला की नाही मिश्या फुटल्यात, मिश्या.
अगं हितनं मागं कवा तोंडावर पाणी मारलं नव्हतंच की ग. हा, आणि आता लाडक्या बहिणीचं पैसे मिळायला लागल्यावर 4-4 दिवसाला जाऊन भवया कोरून येतेस की. गल्लीतलं पोर आणि पोर व्हायला लागले. अव्वा अव्वा भावाला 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 म्हणून.
या बघा, उगाच माझं काय काढू नका. हा, मोदीचे पैसे येत्या तो दूर सुद्धा लागू देत नाहीस की ग. नुसतं लेकीची भर करत्या.
ए गप ग ए. हा, दर आठवड्याला माहेरला म्हणून मागच्या गल्लीला कोल्हापूरला जातीस आणि रंकाळ्यावर जाऊन चढतीस की ग.
तुमच्या म्हणे नाही, मोरवाड्याच्या हॉलला पुण्याचं पण जेवण असल्यावर बिना आमंत्रणाचं चार चौकीशी घेऊन जातीस. भावकीत नाक ठेवलंय का?
अगं गौरीची शिजोरीचा खाजा खातीस आणि पुन्हा बरोबर मज्जा करतीस, मला काय माहित नाही व्हय का? ए सांगू काय, सांगू काय यासनी?
काय काय असती तुपाच्या डब्यातलं चोरून चोरून खाती, सकाळचा संडास रेड करती आणि जाताना भांड घासती.
अगे
एक मला म्हणताय तुम्ही लई ऐकून घेतलं तुमचं.
ए आवाज करायचा नाही सांगून ठेवतो.
मी आवाज करायचा नाही, मी आवाज करायचा नाही.
हा गप्प बसायचं.
इथं माझाच आवाज चालणार, सांगतो तुम्हाला मी.
अगे अगे सटवे.
हा, काय बायका तोंड वर करून बघायला लागल्यात गंमत. हा ते बघ, ते बघ काकी कशी बघती बघ, तुझ्या बी घरात तेच आहे. गप बसतीस का नाही? अगं गप बसा की. हा, सगळ्या गावाला गंमत लावू नका. गल्लीतल्या बायांनी बायाच्या कान टोक करून कशा बघायला लागल्यात बघा. लगीन करून झक मारली, इथनं मागं लगीन व्हिना म्हणून रडतो आणि आता लगीन झाल्यावर पण रडतोय. याचा एक आयडिया करतो, यातल्या एकीला नेतो दिंडीलाच, त्याशिवाय वटणीवर यायचे नाही का.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सगळेजण आलेत का?
आमचा भीती अजून येत आहे हो.
भिक्या येणार आहे व्हय अजून?
होय होय, यंदा येतोच म्हटलं तिला.
बर बर, येऊन दे येऊन दे.
आबा, ही तुळस घेतलेली नवीन बाई कोण व?
ती बाई तुला माहित नाही होय? <laughs> अगं ही तर खालतीकडची पारी.
अगं बया, तुळशीपेक्षा हीच लई खिराटली आहे म्हणून विचारलं व.
खराय खराय, लईच खिरटल्या.
हा आबा, आणि दुसरी बाई कोण? पाला जाऊन लोकांच्या पिशव्या चापटायला लागली ना ती.
असू दे असू दे, असते एखादी अशी. हा बरं ते राहू दे, पुढं जायला वेळ झालेला आहे. तेवढा भिक्या आला का ते बघा.
आबा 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 आबा, मी आलोय आलोय. अरे आबा, आमची आई कुठे दिसणार आहे?
अरे भाड्या, हा तुला घरची माणसं ओळखणार वय रे? सासू एसटीनं बाजार वाड्यात उतरल्यावर तिकटी माणूस कसा ओळखतोयस रे?
तसं नव, झगमगाय लागली आहेस की. इनपणाला गेलतो तेव्हा फाटकं दाळकान नेसलेलीस आणि आता
हा पुरा सगळं साहित्य घेतलंस नव्ह का?
घेतलं घेतलं की गोपी साबण घेतलाय, निम्मा घेतलाय.
काय?
अगं निम्मा निम्मा ग.
अरे भाड्या, निरमा म्हण की निरमा. हा का मंडपात खीर खाऊन आल्यावर जीभ जड झाली वय तुझी?
अरे पण भिक्या हे कशाला घेतलंस?
ये प्यायला
आणि मागचं?
ते होय धुवायला, ते हातरायचे
आणि हे काय? होय, आणि अंगावर
कोणाच्या तर शिरायचे.
हे गप्पच तूच का बाटक्या?
आबा ये आणि नवीन बुजगाव कोण रे?
कुठं यो वय, यो आमच्या गल्लीतला भाभीचा सल्या.
सल्या आहे होय.
मला काय याची गॅरंटी वाटत नाही बघा बाबा.
आत्ता काय रे?
मिरजत जरा खोळंबा करल यो.
हा, असं का म्हणतोस रे भिक्या?
अगा मिरजत हिचं भाऊबंद मांदाळ आहे म्हणून म्हटलं रे. आबा आणि कोण कोण यायचं आहे सांग की.
वरतीकडची जना यायची आहे बघ अजून.
जना येणार आहे मग काय धुमडाच. भजन काय म्हणती, भल्या भल्यासनी घाईला आणती भजन म्हणून.
असं म्हणतोस? मग एक काम कर, जा जा तूच जा, बघून ये जा जा, आणि जनाला बोलवूनच घेऊन ये.
चालतंय की.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा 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 इसकातले.
ए काय रे, काय झालं?
अजून जरा जनाचं खालवर आहे. जना वय नाही वय नाही म्हणतीया.
हा, तिला आणि काय झालं?
अगा तिची म्हस आली आणि रेडकू पेटीत ठेवलंय. आबा दिंडीतला घोळ 208 ला फोन करा.
अरे वाक्या,
अहो तसं नव, वाटला काय बाय खाली आलं आता पडायला लागले बाहेर. अरे तिकडं तोंड कर. आहे सकरातून किती दिवस झालत ग?
काय झालं असतील की 4-5 महिने.
आबा दुर्पीचं गोडाऊन लय मोठा हाय. सकरातीतला तिळगुळ आत्ता बाहेर पडलाय.
बाजूला हो, बाजूला हो, आणि ते तिळगुळ मोजत बसतो. हा, भास्कर की मारदा. अजून कोण कोण राहिले माग?
वय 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 आणि एक दोघ जण यायला लागल्या. म्हणजे ती मोठ्या वाटाची निकी आणि गुलीगत सुरज चव्हाण. हा ये बघा आली तरच.
यमावर वल्ल ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, जाता सोडलं तुला निघून ग.
मला नाही गेले तुझे आता नवीन पाखरू भेटले. लाजभर बोलतोय गुड गुड उडी ग आता पाय जाऊ आता लय नाद नाही.
बाई, काय प्रकार?
बाप्या, या फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक, वाकड्या तिथल्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला, नाही झोपून का नाही साला.
बाई गप रे बाई, पागल झालाय का?
बाकीचं सोडा हो, केस कशी झापूक झपूक झापूक झपूक.
अरे अरे भिक्या, अरे ते बघ ते कसं दवासण्या तोडायला लागले. अरे त्याच्या यसनीला धर रे, आणि नाहीतर पडायला बघ त्या टरकवरनं खाली.
बाई गप रे बाई, पागल झालाय का? बाई, काय प्रकार?
ये बाई, दिंडीत ह्योच प्रकार असतोय.
हा चला आता सगळे आले, पुढे जाऊया चला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आबा, अहो कडकू पडाय आलंय, सांज झाली, मुक्काम कुठं करायचा आणि कीर्तन पण हाय म्हणला तसा नव.
तर आबा, मला तर काय वाटतंय माहिती काय, इथंच करूया मुक्काम आणि कीर्तन पण करा चालू.
रामकृष्ण हरी माऊली. आत्ताच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला पंढरपूरला दिंडीला जायला वेळ नाही भेटत, पण प्रत्येक तरुणांनी आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा केली तर तुम्हाला विठू माऊली आणि रुक्मिणीचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. माऊली, प्रत्येक पुरुषाने जर महिलांना आपल्याच आई बहिणी आहेत या नजरेनं पाहिलं तर या समाजात महिलांवर होणारे अत्याचार तिथल्या तिथं थांबतील आणि मानवरूपी सजीवांना एक भक्तीचा विश्वास मिळेल. बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविला.